Hello everyone, welcome back to my channel. आज आपण पफ स्लीव्स न्यू पॅटर्नमध्ये कसं रेडी करायचं हे पाहणार आहोत. तर पहिला तर मी तुम्हाला मेजरमेंट सांगते का काय आहे. आपली उंची आहे दहाची, त्याच्यात अर्धा इंच फोल्डिंगसाठी वाढवलेला आहे, तर साडेदहाची उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपले दंडघेर आहे दहाचं, तर अर्धा करून पाच होतात. त्यानंतर दोन इंच एक्स्ट्रा फोल्डिंगसाठी वाढवलेला आहे. आणि चेस्ट आहे आपली थ थर्टी टूची आहे, तर थर्टी टूचं मी घेतलं पूर्ण, त्याच्यात एक इंच वाढवलं नाही, जेवढं आहे तेवढंच घेतलेलं आहे चेस्ट, कारण की आपण एक्स्ट्रा दोन इंच इथून वाढवलेलं आहे. कधी पण आपल्याला हा पफ स्लीव्स बनवताना इथूनच आपल्याला अडीच तीन दोन तुमचं जसं फॅब्रिक एक्स्ट्रा असेल त्यानुसार तुम्ही इथून घेऊ शकता. आता मी मी तर इथून घेतलेला आहे अडीच इंच घेतलेला आहे, तर तुम्ही सुद्धा तीनसुद्धा घेऊ शकता, साडेतीनसुद्धा घेऊ शकता. मग तेवढ्या प्लेटी येऊन पफ अजून छान दिसेल. आता माझ्याकडे तेवढा फॅब्रिक तर नव्हता म्हणून मी घेतल्या अडीच इंच घेतलेला आहे. आणि दोन्ही स्लीव्स असे कट करून घेतलेले आहे. म्हणजे जसं आपलं नॉर्मल स्लीव्स असतात तसेच स्लीव्स घ्यायचे, कट करायचे. फक्त पुढून आपल्याला अडीच तीन जेवढे पफ पाहिजेत त्यानुसार आपल्याला इथून कट करायचं आहे, म्हणजे मार्जिन करायचे आहे. त्यानुसार इथून जसं स्लीव्स असतात आपले तसेच कट करून तेवढंच माप घ्यायचं आहे. फक्त जिथून घेऊ आपण एवढं पूर्ण आपल्याला अडीच इंचच घ्यायचे आहे पूर्ण सरळ. त्यानंतर मी दोन स्लीव्स रेडी केलेले आहेत, एक स्लीव्स काढून टाकते. त्यानंतर आपल्याला हा उलट करून पुन्हा आपल्याला अडीच इंचाची मार्जिन करायची. पहिला अडीच इंचाची मार्जिन करूया. अडीच इंचाची मार्जिन केल्याच्या नंतर आपल्याला इथून साडेपाच घ्यायचं आहे, साडेपाच घ्यायचं आहे आणि इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि असं सरळ रेष पाडायची आहे. म्हणजे इथून आपण साडेपाच घेतलेलं आहे इथपर्यंत, तिथपर्यंत आपल्याला स्टिच करायचं आहे. जिथे साडेपाच आले तिथपर्यंतच करायचं आणि डबल शिलाई मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही शिलाई मारली ना, त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला पाव इंचाचं सोडून इथपर्यंत कटिंग करायचं. जिथून आपण साडेपाच मार्जिन केले आहे तिथपर्यंतच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग कशी करायची ही बघा, पाव इंच सोडलं आपण आणि त्यानुसार अशी कटिंग करून घ्यायचे बॉक्स.
केलं आपण तसं सेम. त्यानंतर आपल्याला याच्यावर सुद्धा शिलाई मारून घ्यायची, या साईडून आणि या साईडून. नंतर आपण हा कट केलेला आहे इथून. कट केल्याच्या नंतर आपल्याला इथून सुद्धा शिलाई मारायची आणि इथून सुद्धा मारायची आहे. त्यानंतर आपल्याला इथून जो आपला मार्जिन आहे तो मार्जिन करून घ्यायचा मध्यम, तसंच सेम वरून सुद्धा. तसंच या साईडून अडीच इंच सोडले ना, तसंच त्या साईडून सुद्धा अडीच इंचावर मार्जिन करून घ्यायचे. दोन्ही साईडला आपण सेम मार्जिन करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथून आपल्याला हा आपला कपडा जो मार्जिन आहे हा मधीन ठेवून यावर शिलाई मारून घ्यायची असं सरळच इथून. त्यानंतर आपण जे स्लीव्हचे फोल्डिंग केले आहे त्यानंतर जे मध्ये आहे मार्जिन आहे ही पुढून सुद्धा करूया. हे मार्जिन आहे यापासून या साईडला प्लेटी करायचा आणि इथून या साईडला प्लेटी करायचा आहे. जेवढ्या जमतील तेवढ्या प्लेटी छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. जेवढं आपण मार्जिन केले तेवढ्यातच आपल्याला प्लेटी घालायच्या आहेत. त्यानंतर इथपर्यंत आलो का मग या साईडून आपल्याला प्लेटी घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्या अशा प्लेटी दिसून येणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथून जेवढं आपण घेतलेलं ना ते फोल्डिंग पट्टीसाठी अस्तर एवढंच मापाचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर किती होतं, साडेपाच होतं ना, तर साडेपाच एवढं अस्तर सरळ आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. असं मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथून पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची आपल्याला सरळ. त्यानंतर जो आपण अस्तर हा रेडी केला आहे ना, हा या साईडून ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची इथून पूर्ण.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. असंच तुम्हाला तुमच्यासाठी न्यू स्लीव्सचे डिझाईन, बॅकनेकचे डिझाईन घेऊन येणार आहे मी. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
असे स्लीव्स आपले पफ स्लीव्स होणार आहे आणि इथे आपल्याला बटन्स लावायचे आहे, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते बटन्स तुम्ही इथे लावू शकता.
स्लीव्सची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.